नायगाव तालुक्यातील शेतकऱ्याने टरबुजाच्या शेतीतून लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवले. सुभाष पवार असं या शेतकऱ्याचं नाव आहे. पवार यांनी आपल्या 1.5 एकर शेतीमध्ये टरबुजाची लागवड केली आहे. टरबूज लागवडीसाठी त्यांना 60,000 रुपये खर्च आला. खर्च वगळता टरबूज लागवडीतून त्यांना 1.5 लाखांचे उत्पन्न मिळणार असल्याची माहिती शेतकऱ्याने दिली.
हो.
राम. मी शेतकरी आहे, पंडित महादेवराव पवार, बेटेक बिलोली, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. येथे बेटेक बिलोली येथे 7 एकर जमीन आहे माझ्याकडे आणि 7 एकरमध्ये 1.75 एकर मी लागवड केली टरबुजाची. 60 ते 70 हजार रुपये खर्च झाला आहे आणि 1 ते 1.5 लाख रुपयाचे उत्पन्न होईल अशी माझी अपेक्षा आहे. आता शेतीमध्ये ये तर म्या केलो लागवड, पण काही सोयाबीन, काही तूर आणि सर्व काही पीक, मूग, उडीद हे सगळं काही घेतलं, उत्पन्न सगळं शेतकऱ्याचं चांगलं होईल आणि हे माझी विनंती आहे.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.